दरवर्षीप्रमाणे यंदाही वाशिम नगरपालिकेकडून मान्सूनपूर्व नालेसफाईसाठी लाखो रुपयांचा खर्च करून नालेसफाई केली जाते. यावर्षी देखीलही नालेसफाई करण्यात आली आहे. मात्र प्रत्यक्षात शहरातील अनेक नाले आजही तुडुंब भरलेले आहेत. साचलेली घाण, उघडे चेंबर्स आणि दुर्गंधी यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. पावसाळ्यात पूर परिस्थिती त्यामुळे निर्माण होण्याची शक्यता आहे. नालेसफाईचे कंत्राट मिळालेल्या ठेकेदारांनी अर्धवट आणि अपूर्ण काम केल्यामुळे अनेक नाले सफाई अर्धवटच राहिली आहे. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे वाशिमचे प्रतिनिधी साजन धाबे यांनी.
लाखो रुपये खर्च करून नाल्याची साफसफाई केल्या जाते. यावर्षी देखील काही प्रमाणात नाल्याची साफसफाई करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे आपण जर बघितलं तर शहरातील आजही संपूर्ण नाले आहेत ते तुडुंब भरलेले आहेत. मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी शहरातून जाणारा मुख्य नाला आहे, संपूर्ण नाला घाणीने भरलेला आहे. अजूनही शहरात वाहणारे अनेक नाले आहेत ते तुडुंब भरलेले आहेत. या भरलेल्या नाल्यामुळे शहरात पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. चंबर देखील उघडे पडलेले आहेत. नाले सफाई करणारे संबंधित ठेकेदाराच्या कामातील दुर्लक्षामुळे अनेक नाले सफाईपासून वंचित आहेत. यामध्ये वाशिम शहरातील ढवळेवाडीपासून जाणारा नाला, मच्छी बाजार, शिवाजी चौक येथील नाल्यासह शहरातील अनेक नाल्यांचा समावेश आहे. आता याच नाले सफाईचा नावावर लाखो रुपये बिले काढून संबंधित ठेकेदाराच्या घशात जाणार असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. आजही शहरातील अनेक नाले तुडुंब भरलेले असून यामुळे शहरात पूर परिस्थिती निर्माण झाल्यास जबाबदार कोणाचा प्रश्न नागरिकांमधून विचारला जात आहे. याकडे नगरपालिकेने गांभीर्याने लक्ष देऊन शहरातील जे उर्वरित साफसफाई करण्यात बाकी असलेले जे नाले आहेत ते स्वच्छ करावे अशी मागणी शहरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. Sajan Dhabe, NDTV Marathi, Washim.